कृषी दिनानिमित्त प्रगतशील शेतकऱ्यांचा कृषी विभागाकडून सन्मान. सांगलीमध्ये कृषी विभागाच्या वतीनं कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्ताने कृषी विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कृषी दिन सोहळ्यादरम्यान जिल्ह्यातल्या प्रगतशील शेतकऱ्यांचा उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या निमित्ताने कृषी विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा देखील आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये शेतकऱ्यांनी शासकीय योजनांचा लाभ घेऊन पारंपरिक शेतीऐवजी आधुनिक शेती करण्याकडे आणि तो व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून करण्याबाबत आवाहन करण्यात आलं आहे.
सर्वप्रथम आज या का कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्ह्यातल्या सगळ्याच शेतकरी बांधवांना प्रेरणा मिळावी म्हणून आपण सर्व आपल्या कृषी सत्कार मूर्तींचा सत्कार आज केलेला आहे. त्या सगळ्यांचं खरंच मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीला मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच कृषी विभागालाही धन्यवाद देतो, राज्याच्या कृषी विभागाला, जिल्हा परिषद कृषी विभागाला, की आपण अतिशय चांगल्या अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि एका मोठ्या संख्येनं उपस्थित अशा शेतकरी बांधवांसमोर मला बोलण्याची संधी दिलेली आहे. त्यांच्यापर्यंत चांगले विचार पोहोचवण्याची या कार्यक्रमाच्या या दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांना संधी उपलब्ध करून दिलेली आहे. मी जे कृषी विभागावर जे बोलणार आहे ते थोडंसं वेगळं बोलायचा मी माझा प्रयत्न राहील, कारण जे कृषीचं तांत्रिक ज्ञान आहे ते तांत्रिक ज्ञान देण्यासाठी अतिशय सक्षम आणि अतिशय बुद्धिमान मंडळी आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मग ते म्हणजे व्यासपीठावर असतील किंवा आपल्या सगळ्यांमध्ये असतील, आणि आपल्या सगळ्यांना आपले विचार सगळ्या सभागृहासमोर मांडण्याचे किंवा जिल्हाभरातल्या शेतकऱ्यांसमोर मांडण्याची संधी येणारच आहे. म्हणजे कृषी उत्पादकता कशी वाढवावी किंवा अशाच प्रकारचे काही इतर विचार, यांत्रिकरणाच्या अनुषंगाने असेल, शेती गट तयार करण्याच्या अनुषंगाने असेल.
या पंधरवड्याच्या निमित्तानं सांगता येईल की आपल्याला कृषी विभागामार्फत अनेक योजना राबवल्या जातात. त्याच्यामध्ये गेल्या वर्षी बघितलं तर जवळपास आपण पंधराशे शेततळी तयार केली, जवळपास बाराशे हेक्टरवर फळबाग लागवड केली अनुदानातून. त्याचबरोबर इतर ज्या इतर योजना आहेत, जसं की आपण पी एफ एम ई म्हणतो, पी एफ एम मध्ये जवळपास चारशेच्या आसपास आपण प्रक्रिया उद्योग उभा केले. त्याचबरोबर इतर ज्या इतर योजना आहेत म्हणजे एक्सपोर्ट असेल, यावर्षी एक्सपोर्ट द्राक्षाचा एक्सपोर्ट वाढला. त्याचबरोबर हे कृषी विभाग तसेच हे सर्व शेतकरी SANGLI जिल्ह्यातले जे काही शेतकरी आहेत ते शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण शेतीमध्ये प्रगती करत आहोत. आणि या याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण राबवतो. ह्या योजनेचा शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा हे तुम्ही जे शेतकरी आहात, पुरस्कार पात्र शेतकरी आहेत, त्यानंतर स्पीक स्पर्धे विजेते शेतकरी आहे. हे एक आमचे चेंज एजंट आहे, म्हणजे हे समाजामध्ये बदल घडवून आणणारा हे आमचा एक हस्तलिखित आहे. तर तुमच्या माध्यमातून आपल्याला ज्या तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, शेतकऱ्यांच्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत शेतकऱ्यांसाठी सरकार चालू करते, त्या योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. आणि ह्या पोहोचवण्याच्या मा-, त्याचबरोबर पोहोचवण्याबरोबर शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन आपण करत असतो. त्यासाठी आपल्या इथं राहुरी कृषी विद्यापीठ असेल, के व्ही के असेल, हे शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन करतात. आता आपल्या ह्याच्यानंतर मार्गदर्शनाचं सत्रही होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे काय म्हणतो आपण शेतकऱ्यांचे अनुभवही शेअरिंग होणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.